पूर्व विदर्भामध्ये आणि विदर्भामध्ये शेतकऱ्याचा हरभरा काढणी चालू आहे, गहू काढणी चालू आहे, तसेच कांदा काढणं चालू आहे, म्हणून शेतकऱ्याचं आणि तूर देखील काढणं चालू आहे. म्हणून खास करून हा अंदाज पूर्व विदर्भ आणि विदर्भाच्या शेतकऱ्यासाठी देत आहे. तर राज्यात आज आहे चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, तर दहा तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. पण पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की विदर्भामध्ये पूर्व विदर्भामध्ये जवळपास अकरा फेब्रुवारी बारा तेरा चौदाच्या दरम्यान अवकाळी पाऊस पडणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा त्या भागामध्ये गारपीट देखील होणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. जर या एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पूर्व हा पाऊस फक्त पूर्व विदर्भात पडणार आहे आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे. म्हणजे या दोन भागामध्ये पडणार. पूर्व विदर्भात सहा जिल्हे, पश्चिम विदर्भात पाच जिल्हे. म्हणून हे केवळ फक्त अंदाज पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी लागू होत आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पूर्व विदर्भामध्ये.